नमस्कार. फायनली आपण पाहतोय रागिणी आता खूपच खालच्या थराला उतरलेली असते. तिने आता थेट भूमीच्या बाबांनाच किडनॅप केलेलं असतं. अचानकपणे बाबा घरात नाहीये आणि कुठे गेलेत काहीच माहित नाही. त्यामुळे भूमी चांगलीच अस्वस्थ झालेली असते. भूमी तिच्या आईला विचारत असते, आई, बाबा तुला काय सांगून गेलेत का? त्यावर निलांबरी म्हणत असते, असं काय करतेस भूमी, जर मला काही सांगितलं असतं तर मी तुला आतापर्यंत सांगितलं नसतं का? त्यावर मात्र भूमी म्हणत असते, पण बाबा असं न सांगता कुठे जातच नाहीत आणि आता बराच वेळ झाला आहे. आणि अशातच भूमी खूपच अस्वस्थ असते. इकडे रागिणी अभिला बोलत असते, अभि तू फक्त बघत राहता कसं सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेते की नाही. आणि अशातच अभि म्हणत असतो, आई काय केलेस काय तू? आणि अशातच रागिणीने सांकेतिक भाषेमध्ये अभिला सगळं काही सांगितलेलं असतं. अभि म्हणत असतो, वा आई, खरंच मास्टर माइंड आहेस तू, खरंच असं डोकं फक्त तुझंच चालू शकतं. आता झक मारून त्या भूमीला ही सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करावीच लागणार आहे आकाश मार्फत. आणि अशातच आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, बाबांचा काहीच पत्ता लागलेला नसतो. त्यामुळे भूमीने थेट आकाशला कॉल केलेला असतो. भूमी आकाशला म्हणत असते, आकाश, अरे आकाश. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, काय झाले भूमी, तुझा आवाज असा घाबरलेला काय येतोय? त्यावर सांकेतिक भाषेमध्ये भूमीने आकाशला घडलेली सगळी घटना सांगितलेली असते. आकाश म्हणत असतो, काय काका, बाबा गेले कुणीकडे? आणि अशातच आता आकाशही तिथे पोहोचलेला असतो. आणि अशातच आकाश म्हणत असतो, भूमी मला वाटतंय जास्त वेळ झालाय, आपण आता पोलिसात तक्रार नोंदवूया. त्यावेळेला आपण पाहतोय आता पारितोषलाही भूमीने फोन करून सांगितल्यामुळे पारितोषही तिथे पोहोचलेला असतो आणि नेमकं तेच आकाशला खटकलेलं असतं. आकाश मनातल्या मनात बोलत असतो, मला बोलवलंयस मग याला बोलवायची काय गरज होती, मी नवरा आहे ना तुझा. शेवटी आकाश हे सगळं मनातल्या मनात बोलत असतो. पारितोष काय गडबडीत तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, काय झाले भूमी, एवढ्या घाबरलेल्या का दिसताय तुम्ही? आणि अशातच आता भूमीने सगळा प्रकार सांगितल्यावर भूमीला पारितोष म्हणत असतात, ठीक आहे, काही काळजी करू नका, आपण आपली यंत्रणा फिरवूया. आणि थेट पारितोष म्हणत असतो, पण पोलिसात तक्रार करून काय उपयोग होणार नाहीये, कारण ते काही विशिष्ट तासानंतरच तक्रार नोंदवून घेतात.
आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, मग तोपर्यंत आपण काय करायचं? त्यावर पारितोष म्हणत असतो, कशाला काळजी करताय तुम्ही, माझी खाजगी माणसं आहेत, डिटेक्टिव्ह माणसं आहेत, मी त्यांना कामाला लावतो. आणि अशातच पारितोषने आपल्या एका डिटेक्टिव्ह मित्राला फोन लावून तिथे बोलावून घेतलेलं असतं आणि त्याला सगळी केस समजावून सांगितलेली असते. त्या डिटेक्टिव्हने आपल्या परीने आता माधवरावांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आकाश चिडलेला आहे हे आता भूमीच्या लक्षात आलेलं असतं. भूमीला कळतं आपण पारितोषला बोलवलंय हेच बहुतेक आकाशला खटकलं असावं. भूमी म्हणत असते, आकाश प्लीज माझं ऐकून घे, तू जसं बघतोय तसं काहीच नाहीये, मी खूप घाबरले होते, मी आधी तुलाच कॉल केला होता पण तुझा कॉल लागत नव्हता, नाईलाजास्तव मला पारितोष सरांना कॉल करावा लागला आणि जस्ट परत तुला कॉल लावला तर तुला कॉल लागला. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, हो हो भूमी, कळतंय मला, तुझं मला घटस्फोटाची नोटीस काय देणं, इथे आल्यावर त्याआधी पारितोष सरांना काय बोलवणं, सगळं कळतंय मला. आता आकाशचे टोमणे ही भूमीला कळत असतात. भूमी म्हणत असते, आकाश प्लीज प्लीज समजून घे, माझी सिच्युएशन खूप बेकार आहे आता, जोपर्यंत बाबा सापडणार नाही तोपर्यंत मला बरंच वाटणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आकाश चिडून तिथून निघून गेलेला असतो. तेवढं आपण पाहतोय पारितोष भूमीला समजावत असतो, भूमी काही काळजी करू नका, मी आहे तुमच्या बरोबर. तेवढंच आपण पाहतोय आता भूमीने थेट पारितोषशी बोलता बोलता ते सगळं काही ओकलेलं असतं की कशी रागिणी तिच्याशी वागते. रागिणी बद्दलचं सगळं सत्य आता पारितोषला समजलेलं असतं आणि हीच बाई नक्कीच भूमीमार्फत सगळी प्रॉपर्टी मिळवण्याच्या नादात काही करू शकते हे आता पारितोषच्या लक्षात आलेलं असतं. आणि थेट पारितोषने आपल्या मित्राला म्हणजेच डिटेक्टिव्हला कॉल केलेला असतो. पारितोषचा डिटेक्टिव्ह मित्र म्हणत असतो, काय रे पारितोष? पारितोष म्हणत असतो, अरे सगळे घटनांची सुई मात्र माझ्या एकाच व्यक्तीकडे जाते. डिटेक्टिव्ह मित्र म्हणत असतो, कोणाकडे? त्यानंतर पारितोषने म्हटलेलं असतं, रागिणी पटवर्धन, आकाश महाजनची आत्या, म्हणजेच तो जिला आई म्हणतो. बहुतेक हिला सगळी प्रॉपर्टी बळकवायची आहे, पण ती प्रॉपर्टी बळकवण्याच्या मध्ये भूमी महाजन येत आहेत. हे चित्र त्या रागिणी पटवर्धनला पटलं नसावं म्हणूनच तिने हे सगळं केलं असावं. आता मात्र डिटेक्टिव्ह मित्र म्हणत असतो, ठीक आहे पारितोष, काही काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं. आणि आता सांकेतिक भाषेमध्ये भूमीने पारितोषला असं काहीतरी सांगितलेलं असतं जे ऐकल्यानंतर पारितोष म्हणत असतो, भूमी आलंय माझ्या बरचसं लक्षात आलंय की नेमकं प्रकरण काय आहे, पण मी तुम्हाला खात्री येतो, काळजी करू नका, तुमच्या बाबांना काहीच होणार नाही. जोपर्यंत प्रॉपर्टी आकाशच्या म्हणजेच तुमच्या ताब्यात आहे ना, तोपर्यंत समोरची व्यक्ती तुमच्या बाबांना काहीच करू शकत नाही जर ते किडनॅप झाले असतील तर. अशातच आपण पाहतोय आता पारितोष म्हणत असतो, भूमी तुम्ही थांबा इथेच घरी, कुठेही जाऊ नका, मी आलोच थोड्या वेळात. आता पारितोष थेट आकाश महाजनच्या घरी जायला निघतो. इकडे आकाश घरी आलेला असतो आणि तो खूपच चिडलेला आहे. हे आता रागिणीने पाहिलेलं असतं. रागिणी तेच काम करत असते जे तिला करायला हवं असतं, म्हणजेच आकाशला अजूनच ती डिवचत असते. ती म्हणत असते, आकाश आता कळतंय ना ही भूमी कशी आहे ती, आता ती खरे रंग दाखवते. आणि अशातच आता तिथे आलेला पारितोष म्हणत असतो, आकाश महाजन. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आकाश मनातल्या मनात म्हणत असतो, हा तर पारितोषचा आवाज आहे, पारितोष इकडे काय करतोय? आणि तेवढ्यात आपण पाहतोय पारितोषला बघून आकाश आणखी चिडतो. आकाश म्हणत असतो, पारितोष तुला इथे यायची काय गरज आहे? भूमीकडे गेला होतास ना, का तिने तुला हकललं? त्यावर आकाशला पारितोष म्हणत असतो, का रे आकाश असं का वागतोयस माझ्याशी? पण आकाश आणखीनच चिडलेला असतो. तो थेट पारितोषशी न बोलता बेडरूम मध्ये जातो. तेवढ्यात आपण पाहतोय आता पारितोष तिथेच उभा असतो. रागिणी म्हणत असते, या पारितोषराव या, बसा. पारितोष बसतो आणि पारितोष तर खूपच पैसेवाला असतो, त्यामुळे रागिणी मनातल्या मनात बोलत असते, हा व्यक्ती आपल्या कामाचा आहे. लगेचच आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, बसा. रागिणीने मस्तपैकी ब्रँड असा एक मागवलेला असतो पिण्यासाठी आणि लगेचच ती आता थेट पारितोषला ते ग्लासात भरून देते. पारितोष म्हणत असतो, फक्त माझ्यासाठी, तुम्ही घ्या, मला कंपनी द्या. आणि अशातच आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, हो हो का नको. आणि लगेचच रागिणीने देखील आता आपला ग्लास भरलेला असतो. पारितोष फक्त पिण्याचं नाटक करत असतो, पण रागिणी गटागटा पिऊन जाते. पारितोष थोडस पितो. रागिणी पुन्हा आपला ग्लास भरते, पुन्हा पिते. रागिणी पुन्हा आपला ग्लास भरते, पुन्हा पिते. आणि अशा पद्धतीने आता रागिणीने बरचसं ते ड्रिंक केलेलं असतं. आता तिचा नेमका जिभेवरचा तोल सुटतो आणि आपण काय बोलतोय याचा अंदाज तिला नसतो.
आणि नेमका याचाच फायदा आता पारितोषने घ्यायचं ठरवलेलं असतं. पारितोष म्हणत असतो, रागिणी, ओ रागिणी मॅडम, ऐकताय ना मी काय म्हणतोय? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हो हो. त्यावर पारितोष म्हणत असतो, चांगला प्लॅन आहे तुमचा. ही प्रॉपर्टी जर तुम्हाला बळकवायची असेल ना तर तुम्हाला असंच काहीतरी केलं पाहिजे. या आकाश आणि भूमीला बाजूला सारून तुम्हाला मिळणाऱ्या प्रॉपर्टीमध्ये काही हिस्सा माझा असेल का? हे वाक्य ऐकल्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, का, तुमचा का असणार आहे? त्यावर पारितोष म्हणत असतो, काय मी तुम्हाला काही टक्के मदत करू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, असं असेल तर देते तुम्हाला 10%. आणि त्यावर लगेचच पारितोष म्हणत असतो, ओके, मग आधी तुमचा प्लॅन सांगा, तुम्ही नेमकं काय करताय प्रॉपर्टी मिळवण्यासाठी? आता रागिणी बोलू लागते की मी भूमीच्या वडिलांना किडनॅप केलं आहे आणि त्यामार्फतच भूमीला ब्लॅकमेल करून ही सगळी प्रॉपर्टी आकाशला सांगून तिला आपल्या नावावर करायला सांगणार. त्याच वेळेला नेमका पारितोषने आपल्या समोरच्या खिशातील कॅमेरा मोबाईलचा रेकॉर्डिंग ऑन केलेलं असतं. रागिणी बोलत असते, पारितोष सगळं रेकॉर्ड करत असतो. रागिणी बोलत असते, काय सांगू तुम्हाला, ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी काय काय नाही केलंय. अक्षरशः माझ्या स्वतःच्या भावाला, स्वतःच्या वहिनीला ठार मारलंय. पेटत्या गाडीतून दरीत ढकललंय त्या गाडीत त्यात त्यांचा मृत्यू झाला. एक म्हातारडा होता हो, रघु काका, या घरातला नोकर, त्याला देखील मी ऍक्सिडेंट मध्ये मारलं. आता हा म्हातारा भूमीचा बाप, याला मारायला पण मला वेळ लागणार नाही. पण म्हणतात ना, घी अगर सीधी उंगली से ना निकले तो घिंगली टेढ़ी करनी पडतीये. तसंच जर इथेही या भूमीने माझं नाही ऐकलं ना, त्याच्या बापाला मारायला सुद्धा मी कमी करणार नाही. आणि एकदा का प्रॉपर्टी माझ्या हातात येऊ द्याव, मग या आकाशला सुद्धा धक्के मारून घरातून बाहेर काढीन. अशातच आता पारितोष मनातल्या मनात म्हणत असतो, किती थर्ड क्लास आहे का तू, किती थर्ड क्लास आहेस, किती खालचा विचार करतेस. एकतर प्रॉपर्टी सगळी त्या आकाशची, भूमीची, आणि बळकवण्याचा विचार तुझा. आता मात्र रागिणी तर फुल दारूच्या नशेत असते. तेवढ्यात आपण पाहतोय पारितोष उठतो आणि थेट आकाशच्या बेडरूम मध्ये जातो आणि टकटक करतो. आकाशने दार उघडलेलं असतं. आकाश म्हणत असतो, काय करतोयस तू, अजून गेला नाहीस तू? अशा वेळी पारितोषने सगळं रेकॉर्डिंग आकाशला दाखवलेलं असतं. आकाश ते सगळं रेकॉर्डिंग पाहतो, ऐकतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते.
आणि अशातच आता थेट आकाश म्हणत असतो, माफ कर पारितोष मला, मी तुला ओळखू शकलो नाही, पण तू सगळं सत्य बाहेर काढलंयस. आणि लगेचच तडकाफडकी आता थेट आकाशने पोलिसांना बोलवलेलं असतं आणि त्यांना सगळं काही सांगितलेलं असतं. पोलिसांना ते रेकॉर्डिंग दाखवतात. दारूच्या नशेत असलेल्या रागिणीला आता पोलिसांनी थेट बेड्या ठोकत तिची वरात काढलेली असते. मित्रांनो, पारितोषचं हे काम तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.